पोलीस आले होते, पण आता त्यांनी मला म्हणते की तिकडे वायशिमला नेऊन तुम्हाला ॲडमिट करतो, पण आता वायशिमला मी जाऊ शकत नाही. आणि जरी बळजबरी की यांनी जर ब माझ्यावर जर हे केलं, जबरदस्तीने घेऊन गेले, तर मी इथं काही वाईट परिणाम इथं करून घेऊ शकतोय. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, जोपर्यंत तिथं भूमिपूजन होत नाही तोपर्यंत इथून मी हलणार नाही. यांनी किती ताकद लावू द्या, काय करायचं करू द्या, मी मेलो तरी चाललं जाग्यावर. हे माझे जे कार्यकर्ते आहेत हे माझी माहिती करून टाकते.
तुम्हाला मागच्या वेळेस आयुक्तांनी काय आश्वासन दिले होते?
मागच्या वेळेस आश्वासन दिलं होतं की तुमच्या लवकर लवकर करून देतो आणि इलेक्शन झाल्याच्या नंतर तुमच्या लवकरात भूमिपूजन चालू होईल, ही त्यांनी सांगितलं. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी पण सांगितलं की माता रमाईसाठी पाठीमागच्या ह्याच्यामध्ये जागा जेवढी लागेल तेवढी तुम्ही देऊन टाका. पण तरी पण ही आयुक्त जी आहे शेखर सिंग, ही झो हे झोपीत आहे का कशात ह्याचं काय कळत नाही, ह्याचं काय ध्यानच नाही, ह्याचे विचार नाही द्यायचे काय, ह्याचे विचार आहे की ज जमीन ती भडकवायची आणि विकायची, असं काय ते ह्याच्या डोक्यात आवडते प्लॅनिंग.
गेले सोळा वर्ष
आयुक्त आणि पोलीस प्रशासन जे आले,
हां,
वैद्यकीय अधिकारी काय म्हणले?
मला म्हणले तुम्हाला जबरदस्ती करावं, पण मी जबरदस्ती करू देणार नाही, मी इथं आत्महत्या करून टाकेन.
गेल्या सोळा वर्ष झाले की वेगवेगळ्या कार्यकर्त्यांनी हे जे आपलं आंदोलन आहे ते व्हावं आणि त्याच्यातून जे आपल्याला निष्पन्न करायचे स्मारक ते गेले सोळा वर्ष झालं ते तसंच आहे. तुम्हाला असं वाटतं का तुमच्या ह्या उपोषणातून होईल म्हणून संपन्न, आणि सात तारखेला तुम्हाला तुम्ही जी तारीख मागितलेली आहे त्या तारखेलाच तुम्हाला तुमचं उत्तर मिळेल व्यवस्थित?
उत्तर जर नाही व्यवस्थित मिळाल्याच्यानंतर मी आत्महत्या आत्मदहनचा इशारा केलेला आहे, आत्मदहन शंभर टक्के करणार आहे मी. सात तारखेला भूमिपूजन यांनी करावी, सात तारीख ह्यांची, आठ तारीख हे पॅन्थरची असेल, हे पॅन्थरचा इशारा आहे.
तुमच्या उपोषणाला पिंपरी चिंचवड शहरातून संघटना आणि संस्थेचा पाठिंबा मिळत आहे?
हो, हा भेटत आहे, पाठिंबा मला देते देते जाते, भेटी गाठी येते जाते, त्याच्यामध्ये कुठली काही नाही.
मी कामगार आघाडीचं महाराष्ट्र अध्यक्ष आहे, रामभाऊ ठोके राष्ट्राध्यक्ष आहे. की माझा जो माणूस आहे आईसाठी उपास राहतोय, ते माणसाचं अचानक तब्येत बिघडल्यामुळं डॉक्टर साहेबांनी पोलीस साहेबांनी इथून हलवायचे विचार करतात, पण आम्हाला इथून हलवू द्यायचं नाही. की आमच्या माणसाला जरी काही दुखपत झालं तर जागेवर झालं तरी आम्हाला आनंद आहे. आम्ही हे विचार करतो की मागच्या वेळा पण आम्ही बसलो होतो उपासनला, की आम्हाला म्हणलं इलेक्शन होऊ द्या, इलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला जो काय पाहिजे मंदिर बांधून देऊ, तुम्हाला जो तुम्हाला काय लागतं ते करून देऊ, असे संधी दिले आम्हाला आतमध्ये जाऊन. तरी आम्ही आतमध्ये जाताना आम्हाला आतमध्ये गेटमध्ये घेतच नाहीये. गे- आम्हाला गेटमध्ये घेता घेता आम्हाला जवळपास एक ते दोन तास लागले आम्हाला, की बाबा आतमध्ये आयत्याकडे पोचायला आम्हाला दोन तास लागले. की हे जो स्मारक आहेत आपल्याला तो नगरपालिकाचा ऑफिस आहे, सगळ्या जणांसाठी आहे का एक आणि दोन जणांसाठी आहे, आमचं मानणं आहे.
जय भीम.
यांची तब्येत खालवली आहे तर इथं पोलीस प्रशासन आणि अ, वैद्यकीय जे आहेत अधिकारी इथं आलेले आहेत, तर अ, त्यांच्याबरोबर अ, त्यांची जी काय कंडिशन आहे सांगितली आहे.
हां हां त्यांची कंडिशन आता जास्त जास्त खराब चालली की इथून हलवतो म्हणून सांगते डॉक्टर साहेबांनी, पोलिसांनी, तर आम्हाला इथून हलू द्यायचं नाही. आमच्या माणसाला जरी काही झालं तरी आम्ही इथं ठेवणार, इथून हलू देणार नाही.
आपण पत्रात जे नमूद केलं आहे त्याप्रमाणे
आमचं जो आता जो लिहून दिलेला आहे साहेबांना ते आम पत्रात की आमचा जो सात तारीखला भूमिपूजन व्हायला पाहिजे, आम्ही इच्छाने दिले.
काय लिहिले पत्रात?